सौ सिंधुताई कुंभार, सौ रेणुकाताई थिटे, श्री नामदेव जगताप सर, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि गुरुवर्य बाबूराव साकोरे सर, त्यांनी मला सांगून ते गेलेले आहेत. जास्त वेळ त्यांना पायामुळे त्यांना बसता येत नाही, तर त्यांनी ते म्हटले की सत्कार माझा मला मिळाला आहे. श्री रामराव मंडलिक सर, श्री प्रकाश बाबू सोंडे सर, सौ निर्मलाताई भुजबळ, ग्रामपंचायत सदस्य माजी उपसरपंच श्री सुभाषराव खैरे, श्री कारभारी विठ्ठल पाटील, यांचे मनोज कुलकर्णी, सौ रोहिणीताई बाबासाहेब सासवडे, श्री प्रकाश सिंह जगताप सर, श्री सतीश गाडगे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित राहिलेले श्री ज्ञानेश्वर बेडगुले, बेडगुलेवाडीचे सध्या राहणार सरस्वती यांचा सुद्धा वाढदिवस आहे. तर जवळपास या 17-18 लोकांचा आपण वाढदिवस साजरा करत आहोत. या सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊ देत. ग्रामदैवत श्री भैरवनाथ आणि जोगेश्वरी माता चरणी आपण प्रार्थना करूया, या सर्वांना उदंड असं आयुष्य लाभो, त्यांच्या हातून देशाची, धर्माची आणि समाजाची अशी सेवा घडो. त्यांच्या कुटुंबाला देखील स्वास्थ्य लाभो. त्यांच्या असा हा पवित्र महिना आणि या पवित्र महिन्यामध्ये या सर्व मान्यवरांचे वाढदिवस आपण साजरे करत आहोत. आपल्या शिक्रापूर नगरीतील एक प्राख्यान कायदा
पावन झाल्या, पवित्र झाल्या ह्या मायभूमीमध्ये पवित्र अशा मंदिरामध्ये आज या ठिकाणी श्रुती संगीतमय कार्यक्रम श्री हरी विठ्ठल मेंदरकर एका प्रख्यात गायक यांचा कार्यक्रम अतिशय मनप्रसन्नाने झालेला आहे. अवघाची धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची
अमुच्या जीवेचे जीवन.
जीवाच्या जीवन, शब्दाची धन वाटू जनलोका, अशा उक्तीप्रमाणे शब्दाला जर अंतकरण असेल तर सुंदर ही सूर शब्दाने प्राप्त होतो. असा हा कार्यक्रम आणि आज ह्या कार्यक्रमानिमित्त आपण हे ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे अध्यक्ष आणि गणेश नागरिक पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब काका करंजे, उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी त्यांचा मे आणि जून यामध्ये जो जन्मदिवस झाला, या जन्मदिवसाच्या निमित्ताने प्रथमतः शुभेच्छा देतो. नवा आनंद, नवा धन्य निर्माण करत प्रत्येक क्षणी यावा, नव्या सुखाने, नव्या वैभवाने आनंद शतगुणित व्हावा, अशा जन्मदिनाच्या या आपल्या आठवणीने आपलं पुढील आयुष्य अतिशय सुंदर जावं. सर्वांना जन्मदिनाच्या भावी शुभेच्छा देऊन त्यांचे आयुष्य सुख समृद्धी भरभराटीत जावं अशी मी या उदंड असा आनंद लाभो अशी शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी.
आणि वरुण राजाने सुद्धा कृपा केलेली आहे. पाऊस पडतोय, आनंद द्विगुणित होतोय आणि या आनंदामध्ये आणखी भर टाकण्यासाठी माता भगिनींतर्फे सौ साधनाताई जगताप या शुभेच्छा देऊ इच्छित.
ज्येष्ठ नागरी विरंगुळा केंद्राची स्थापना आपली 5-6 महिन्यांपूर्वी झाली. आपण छोटंसं रोपटं लावलं होतं, पण त्याचा 6 महिन्यातच इतका मोठा वटवृक्ष झाल्यासारखं वाटतंय. पावसामुळं आणि काहींना बसण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं ज्येष्ठ नागरिक काही गेले घरी पायाच्या समस्यांमुळं, पण इतका सुंदर प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. तर आपले ज्ञानेश्वर भाऊ थिटे आणि रेणुका थिटे यांनी जी संकल्पना मांडली आणि आपल्या सर्व ज्येष्ठांना एकत्र केलं, त्यांचे मनापासून सर्वांतर्फे मी धन्यवाद व्यक्त करते. हॅलो, करंजे यांनी सांगितलंय, सुरेश थिटे आणि हा, रेणुकाताईंची आज लग्नाचा वाढदिवस आहे, तर लग्नात त्यांना खूप मोठ्या लग्नाच्या खूप ढीगभर अशा आभाळभर शुभेच्छा मी सर्वांतर्फे देते. त्याचप्रमाणे आपले श्री मान्यवर मेंदलकर सरांनी खूपच सुंदर असं गायनाचा कार्यक्रम आपल्यासमोर आयोजित केला आहे. असते की फेसबुकवर किंवा रेडिओवर नसते, तर त्याचा आनंद सर्वांनी मनसोक्त घेतलेला आहे. त्यांचेही मनापासून. माझी मैत्रीण सौ मोहिनी मांढरे एक आदर्श, त्या उपसरपंच होत्या पण आदर्श नागरिक म्हणून त्यांचं कायमच कौतुक करावं. इतक्या मोठ्या घराण्यातील असून सुद्धा इतकी सुसंस्कारी वागणारी मुलगी, सासऱ्यांचा वाढदिवस इतक्या मोठ्या कौतुकाने साजरा करणं म्हणजे तो वाढदिवस करते म्हणून चांगली आहे असं नाही, म्हणजे तिच्या अंगातील गुण खूप चांगले आहेत, त्यामुळंच ती आज उपसरपंच पदावरून पंचायत समिती जिल्हा परिषद पदावर जावी अशी ही आमची सर्वांची इच्छा आहे. त्यामुळे मोहिनीचेही खूप खूप धन्यवाद, आभार. त्याचबरोबर आपले रावसाहेब काकांना मी नम्र विनंती करते, तुम्ही चेअरमन आहात म्हणून प्रथम यायला पाहिजे आणि नियोजन केलं पाहिजे. इतकं उशिरा येऊन जमणार नाही. साजरे केले, सर्वांना दीर्घायुष्य लाभो अशी मी नम्र विनंती करते. माझे मिस्टर आज येऊ शकले तरी सर्वांचे मी आभार मानते आणि थांबते. जय हिंद.
सर्व क्षेत्रामध्ये ही या ज्ञानाचे मंदिर आहे, सत्य शिवाहून सुंदर आहे. याप्रमाणे आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर अशा रीतीनं आपण साजरा करत आहोत. मी म्हणेल की नुसतं महिन्यातून एकदाच नाही तर पाक्षिक सुद्धा आपण कार्यक्रम करू. 15 दिवसांनी कार्य एकत्र कसे येऊ, नंतर आठवड्याने.
वाढदिवसाचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.